नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या 12 सप्टेंबरच्या भागामध्ये मित्रांनो आजचा भाग त्यांनी एकदम जबरदस्त म्हणजे जबरदस्त दाखवलेला आहे आणि आजच्या एपिसोडमध्ये पूर्ण वेळ त्यांनी मानिनी आणि काव्यावरतीच फोकस केलेला आहे. तर अखेर काव्या मानिनी समोर तिचं अफेअर कबूल सुद्धा करते आणि त्यानंतर रात्री स्वयंपाकघरामध्ये चुकून जीवा आणि काव्या भेटलेले असतात आणि त्या दोघांचं त्याबद्दलच बोलणं चालू असतं आणि ते सुद्धा मित्रांनो आता मानिनीने लपून ऐकलेलं आहे आणि त्यानंतर ती त्या दोघांच्या समोर सुद्धा येते. तर मित्रांनो चला आजचा जबरदस्त भाग सुरुवातीपासून बघूयात. काव्या आता आपल्या अंगाचा गुलाल काढत असते तर तेव्हा पार्थ आंघोळ करून तिथं येतो आणि त्याचे ओले केस झाडत असताना त्याचे पाण्याचे थेंब काव्याच्या अंगावरती पडत असतात आणि तेव्हा काव्या मागे वळून पार्थकडं अगदी प्रेमाने बघू लागते आणि जेव्हा पार्थ तिच्याकडे बघतो तर ती लाजून परत आपली नजर वळवते आणि ते छान असा रोमॅन्टिक सीन सुद्धा तयार झालेला आहे आणि त्यांनी इथे वेड्या मना हे बॅकग्राऊंड म्युझिक सुद्धा असं लावलेलं आहे. तर आता हे दोघे सुद्धा आरशामधून एकमेकांच्या नजरेमध्ये बघू लागतात. तर आता मित्रांनो पार्थ मात्र काव्याच्या हातामधला टिश्यू आपल्या हातामध्ये घेतो आणि परत तिच्यासमोर जाऊन तिला आपल्या जवळ घेतो आणि आपल्या जवळ घेतल्यानंतर फुंकर मारून तिच्या कपाळावरचा गुलाल बाजूला करू लागतो आणि तेव्हा काव्यासुद्धा डोळे बंद करून शांत उभी असते. आणि त्यानंतर आता चक्क पार्थ आपल्या हाताने काव्याच्या कपाळावरती जे गुलाल असतं ते तिच्या केसामध्ये भरतो आणि तेव्हा काव्याला परत तो आरशामध्ये बघायला सांगतो. तर आरशामध्ये बघितल्यानंतर काव्या थोडे डोळेच मोठे करते आणि काही न बोलता परत पार्थकडे बघू लागते आणि थोड्या वेळाने त्याला विचारते, अहो देशमुख तुम्ही हे काय केलं? अहो गुलाल पुसायचा होता, तुम्ही अख्ख्या भांगेमध्ये पसरून ठेवलाय. तर तेव्हा पार्थ एकदम हळू आवाजात म्हणतो, तोच तर प्लॅन होता. आणि असं तो रोमॅन्टिक बोलून तिथून चाललेला असतो. तर काव्या त्याला म्हणते, लाईन क्रॉस होते असं वाटत नाही का देशमुख? तर पार्थ आता थांबतो आणि परत तिच्या नजरेमध्ये बघू लागतो. तर काव्या सुद्धा त्याच्या नजरेमध्येच बघत असते. तर आता पार्थ काही न बोलता परत टॉवेलने आपले केस पुसू लागतो. तर काव्या त्याला म्हणते, अहो काय करताय हे, केसामध्ये अजून गुलाल तसाच आहे, काय केस धुतले आहेत तुम्ही? तर पार्थ जरासं आरशात बघतो आणि काव्याला विचारतो, दिसतोय का गुलाल? तर काव्या त्याला म्हणते, म्हणजे काय दिसतोय, आत्ता माझ्यासमोर तुम्हाला मान खाली घालावी लागली ना तेव्हाच दिसला. बाय the way पहिल्या तिसातले आर्किटेक्ट आहात ना तुम्ही, साधे केसही धुता येत नाहीत का तुम्हाला? अहो कशाला एवढे ओले केलेत माझ्यावरती ठिबक सिंचन करायला? केस धुता येत नाहीत, केस पुसता येत नाहीत, काय चाललंय? तर आता पार्थ अजून रोमॅन्टिक होतो आणि काव्याला लगेचच म्हणतो, पुसून देताय का? असं म्हणून तो आपला टॉवेल आता तिच्या समोर करतो आणि तेव्हा काव्यासुद्धा आता एकदम शांत होते. तर आता पार्थ मुद्दामूनच आपल्या हातामधला टॉवेल सोडून देतो आणि काव्या तो टॉवेल आपल्या हातामध्ये घेते आणि इशाऱ्याने त्याला तिकडे जायला सांगते.
आणि बसायला सांगते. तर तेव्हा पार्थसुद्धा एकदम हळूवार चालत जाऊन बसतो आणि आता काव्या चक्क त्याच्याजवळ जाते आणि त्याचे केस टॉवेलने हळूवार पुसू लागते आणि ते असं मस्त असं रोमॅन्टिक वाटत असतं. आणि मित्रांनो, आता यांची ही अशी सगळी रोमॅन्टिक सिच्युएशन चालू असते तर इतक्यातच मानिनी त्यांच्या खोलीकडे येऊ लागते आणि त्यांच्या खोलीचा दरवाजा मात्र उघडाच असतो. आणि आता मानिनी त्यांचं ते सर्व बघत बाहेर दरवाजामध्येच उभी राहते आणि आता तिला तो क्षण आठवतो ज्यावेळेस तिची मैत्रीण तिला म्हणालेली असते, मी ज्याला पार्थ समजत होते ना तो पार्थ नाहीये, तो तिचा बॉयफ्रेंड होता आणि तुझ्या सुनेचं ना अजूनसुद्धा त्याच्याबरोबर अफेअर चालू आहे. आणि ते सर्व आठवत असताना तिला खूप रागराग होत असतो. आणि आता इकडे आतमध्ये जेव्हा काव्या पार्थचे केस पुसत असते तर तिची हलकीशी नजर आता मानिनीकडे जाते आणि काव्या लगेचच आता पार्थचा टॉवेल सोडून देते आणि तेव्हा पार्थचं सुद्धा लक्ष मानिनीकडे जातं आणि आता पार्थ सुद्धा एकदमच दचकून उठून उभा राहतो आणि दरवाजा पूर्ण उघडतो आणि म्हणतो, अगं आई ये ना ये ना. आणि तिला आतमध्ये घेत म्हणतो, अगं ते गुलाल पडला होता ना केसामध्ये, मग काव्यांना पुसून देत होत्या. तर तेव्हा मानिनी मात्र काही न बोलता काव्याकडेच एकसारखी बघत असते. तर पार्थ आता तिला विचारतो, आई तुला काही हवं आहे का? तर आता काव्या थोडंसं आजूबाजूला बघते आणि तिला दूध उतू गेल्याचा वास येतो. तर काव्या म्हणते, अरे बापरे, दूध उतू गेल्याचा वास येत आहे. तर मानिनी आता थोडंसं दचकते, म्हणते, मी ना ते कॉफी करत होते त्यामुळे बहुतेक दूध उतू गेलं असावं आणि गॅस पण खराब झाला असेल, मी असं म्हणून तिला काही सुचत नसतं. तर तेव्हा काव्या जाणार असते, इतक्यात पार्थ म्हणतो, नाही नाही ठीक आहे ठीक आहे, मी जाऊन बघून येतो, असं म्हणून तो लगेचच तिथून बाहेर जातो. तर आता काव्या मानिनीला म्हणू लागते, मानिनी काकू तुमचा मुलगा ना एक नंबरचा नमुना आहे नमुना, पण बरं झालं तुम्ही आलात, कारण मी तर येणारच होते तुमच्याकडे हे दागिने द्यायला. किती छान दागिने आहेत तुमचे, खरंच मला ना आज मजा आली या दागिन्यांनी वेणी घेऊन. घरात ठेवत नाही ना तुम्ही दागिने, बँकेत ठेवताना तेच बरं आहे. तुम्हाला खरं सांगू का, माझ्या खोलीमध्ये ना एवढे महागडे दागिने आहेत या विचारानेच मला झोप लागणार नाही, असं ती सर्व काही एकामागोमाग एक नॉर्मली बोलत असते. पण इकडे मानिनी मात्र सिरियसली एकदम तिच्याकडे बघत असते. तर काव्या पुढं म्हणते, पण यावर्षी खरंच खूप मजा आली, तुमचे छान छान दागिने घालून आम्ही रेडी झालो ना. आमच्या घरी ना गणेशोत्सव नसतो, आमचा गणपती ना घरी तिकडे मामाकडे असतो. लहान होतो त्यावेळेस जायचो, पण नंतर ना अभ्यास वाढला, फ्रेंड सर्कल वाढलं आणि गावी जाणं जरा कमीच झालं. पण यावर्षी ना देशमुखांच्या गणपती बाप्पाला ना मी आणि नंदिनीताईंनी खरंच खूप मजा केली आहे. आणि मी स्वतः सगळ्यांच्यासाठी पुरणपोळ्या केले, ते सुद्धा पहिल्यांदा, आणि आवडल्या ना सगळ्यांना, खरंच खूप मजा आली, असं म्हणून ती आता मंगळसूत्र काढत असते. तर तेव्हा आता मानिनी मात्र तिला म्हणते, मंगळसूत्र काढायची एवढी घाई, आणि ती रागारागानेच तिच्याकडे बघत असते. आणि पुढं ती काव्याला म्हणते, लग्नानंतर ना गळ्यामध्ये मंगळसूत्र टिकवण्यासाठी लग्नाआधीची प्रेमाची गाठ सोडावी लागते काव्या, असं ती रागारागात बोलल्यानंतर काव्याला मात्र काही कळेनासंच होतं. तर काव्या आता तिला म्हणते, काय बोलताय तुम्ही, मला काही समजलं नाही. तर मानिनी तिला म्हणते, समजवते ना मी, आणि मुद्द्यालाच हात घालते. मला कळालेलं आहे की लग्नाआधी तुझं अफेअर होतं काव्या. आणि असं मानिनीने डायरेक्ट तिला बोलल्यानंतर आता काव्याच्या पायाखालची जमीनच सरकते आणि ती एकदमच शांत होते. तर मानिनी अजून एक मोठा पुढे तिला धक्का देते, म्हणते आणि तुझं अफेअर ना लग्नानंतरही सुरूच आहे. आणि म्हणते हे जे काही मला कळलंय, माझ्या कानावरती आलेलं आहे, हे बरोबर आहे ना काव्या, असं तिने विचारल्यानंतर आता काव्या मात्र आपली नजरच फिरवते आणि त्यावेळेस आता मोठमोठ्या विजासुद्धा कडाडू लागतात. तर मानिनी तिला म्हणते, तुझं लग्न कसं झालं, कुठल्या परिस्थितीत झालं, हे सगळं काही उगाळत बसणार नाही मी, कारण तो दिवस ना आपल्या सगळ्यांच्यासाठीच एक भीषण दिवस होता आणि हे सगळं काही वसुताईंनी घडवून आणलं हे जेव्हा आपल्याला कळालं ना तेव्हा पुन्हा एकदा आपण सगळेजण त्या आठवणींच्या मधून गेलो, रडलो, सगळ्यांना वाईट वाटलं. एका क्षणात होत्याचं नव्हतं केलं होतं त्या दिवसाने. तुम्हा सगळ्यांचीच आयुष्य बदलली, तुमची स्वप्न जळून गेली, कुणाचं प्रेम विझून गेलं, हे सगळंच मान्य आहे. आणि मान्य काय, इतके दिवस मान्य करतच आहे मी, आणि नाही करत आहे का असं म्हणून तिला आता ती आपल्या बाजूने वळवते आणि रागारागाने तिच्या नजरेमध्ये बघू लागते आणि म्हणते, वैऱ्यावरही येऊ नये अशी वेळ तुम्हा दोघींच्यावरती आली होती. तुम्ही दोघींनी ते सगळं काही सहन केलं हे मला मान्यच आहे आणि पदोपदी मी यासाठी तुमचं कौतुकही करते आणि आजही करेनच. पण हे जे काही सगळं काही घडलं ना ते फक्त तुमच्या दोघींच्या बाबतीत घडलेलं नाहीये काव्या, हे माझ्या मुलांच्या बाबतीतही घडलं, त्याची झळ माझ्या मुलांनाही बसलेलीच आहे. हां, आता जीवाच्या बाबतीत त्याच्यावर झालेल्या बळजबरीपेक्षा त्यानं घेतलेल्या निर्णयाचा जास्त हात असेल, पण पार्थचं काय ग काव्या, जशी तुझ्यावरती बळजबरी झाली होती ना तशीच पार्थवर सुद्धा बळजबरी झाली होती. आणि असं ती बोलत असताना आता काव्याच्या डोळ्यामधून मात्र पाणी येऊ लागतं. तर मानिनी पुढं म्हणते, पण कसं आहे ना, आपल्याकडे ना मुलींच्यावरती जी जास्त सक्ती झालेली असती ना त्यालाच जास्त महत्त्व असतं, कारण मुलं ना कदाचित काही बोलत नाहीत, मनातलं काही सांगत नाहीत आणि त्यांना रडताही येत नाही. आणि माझा पार्थ बिचारा ना चिडूही शकत नाही ग. आणि सांग ना, त्याने कसं काढले असतील हे सगळे दिवस, कसं सहन केले असेल त्यानं हे सगळं, याचा कधीतरी विचार केलायस? तू इतकी आदळआपट करायचीस, रागराग करायचीस या सगळ्या घराचा, इथल्या माणसांचा, पण पार्थने असं काहीच केलं नाही ग. पण स्वप्नांची मोडतोड तर त्याच्याही झालीच आहे ना. त्यांनी काय केलं असेल, कसे काढले असेल त्याने हे सगळे काही दिवस, असं ती आता तिला रडत रडतच विचारू लागते. तर आता काव्याला तो क्षण आठवतो ज्यावेळेस काव्याने दरवाजा बंद करून घेतलेला असतो आणि पार्थ दरवाजाच्या बाहेर उभा असतो आणि आतून काव्या म्हणत असते, आता हे लग्न माझ्या डोक्यात जात आहे पार्थ, तुम्ही मला डिवोर्स देऊन मोकळे का करत नाही आहे एकदाचं? आणि त्यानंतर पार्थ तिला घास भरवत असतो आणि तिने तो नाकारलेला असतो. आणि त्यानंतर आता तिने नंदिनीवरती सुद्धा चिडचिड केलेली असते. तू ही तेच म्हण, पार्थ सुद्धा तेच म्हणतात. आई बरोबर बोलतेय, आई बरोबर बोलतेय, आई असं म्हणाली, आई तसं म्हणाली, सतत तेच. आणि आता हे सर्व आठवत असताना काव्याला जरा जास्तच त्रास होऊ लागतो. तर मानिनी पुढं तिला म्हणते, पण तरीही माझा मुलगा उभा राहिला, त्याने हिंमत दाखवली, त्याच्या पायाखाली जे काटे आले होते ना ते त्याने जमिनीत खाली खोलवर रुतले, पेरले, कारण त्याला माहिती होतं त्याच काट्यांमधून ना फुलं उगवण्याची हिंमत त्याच्यामध्ये आहे. तुझा राग, तुझे टोमणे, तुझं चिडणं, तुझं रुसणं फुगणं हे सगळं काही अक्षरशः फुलासारखं झेललेलं आहे पार्थने. आणि हे सगळं ना मी माझ्या डोळ्यांनी बघितलेलं आहे. आणि तिला हलवून विचारते, खोटं बोलते का मी? खोटं बोलत असेल तर सांग. तर तेव्हा आता काव्या रडत रडत म्हणते, मी कुठं असं म्हणाले? तर मानिनी तिला म्हणते, अगं तू असं म्हणणारच नाहीस, म्हणूही शकणार नाहीस, कारण तुलाही माहिती आहे की पार्थने खरंच हे सगळं काही केलेलं आहे. आणि पुढं म्हणते, तुला न दुखवता न पळू देता वेळोवेळी माझ्या पार्थने तुला सावरलंय आणि तुला सांभाळलेलं आहे, तुझ्यासाठी मैत्रीचा हात पुढे केला, प्रेमाची साथ देण्याचा प्रयत्न केला, हे सगळं त्याने केलंय ना काव्या. आणि या सगळ्यासाठी ना खरंच मला माझ्या मुलाचा अभिमान आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पार्थने कधीही तुलना केली नाही त्याच्या भूतकाळासोबत, कारण त्याचा भूतकाळ ना नंदिनीच्या रूपाने सतत त्याच्या समोर होता. सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्र नंदिनी सतत डोळ्यासमोर उभी होती, पण त्याने कधीही मनात सुद्धा तुझी आणि नंदिनीची तुलना केली नाही. म्हणजे तो हातून सुटलेल्या सुखाचा तो कधी त्याचा विचार करून तळमळत बसला नाही. त्या उलट ना तुझ्या रूपाने तेच सुख परत येईल या विचाराने त्याने तुझा हात कधीच सोडला नाही. असं बोलत असताना आता मानिनी थोडीशी हायपर होते आणि काव्याला सतत हलवत तिला विचारते, बरोबर आहे ना काव्या, मी हे सगळं काही सांगत आहे ते सगळं बरोबर आहे ना? तर तेव्हा आता काव्या हो असं म्हणून मान हलवते. तर मानिनी आता तिला म्हणते, मग तुला का नाही जमलं, तुला का नाही जमलं हे काव्या, बोल ना काव्या. पार्थचा भूतकाळ सतत त्याच्यासमोर याच घरात होता, पण तुझ्या बाबतीत तर तसं नव्हतं ना? असं तिने विचारल्यानंतर आता काव्याच्या मात्र डोक्यात चांगला जाळच होतो, कारण तिच्या तर समोर जीवाच्या रूपाने पार्थपेक्षा पण मोठा भूतकाळ असतो आणि ती मात्र आता मानिनीला काही सांगू सुद्धा शकत नसते. आणि आता तिला तो क्षण आठवतो ज्यावेळेस जीवा स्वयंपाकघरामध्ये पाणी घ्यायसाठी आलेला असतो आणि काव्या त्याला म्हणालेली असते, तुला काय हवंय सांग ना, मी तुला देते. तर तेव्हा जीवा तिला म्हणालेला असतो, मला आता यापुढे तुझ्याकडून काहीही नको आहे.
आणि त्यानंतर आता जिन्यावरून वरून खाली येत असताना ती जीवाला धडकलेली असते. आणि त्यानंतर आता काव्याने जीवाला जाब विचारलेला असतो, तू सांगणार होतास ना आपल्याबद्दल सगळ्यांना? तर जीवा तिला म्हणालेला असतो, पूर्वीसारखं आत्ता आपल्यामध्ये काही सुद्धा होऊ नाही शकत. आणि आता त्यानंतर ती जीवाला म्हणालेली असते, नंदिनी मोहितेला नंदिनी देशमुख बनवण्यासाठी जी हिंमत तू दाखवलीस ना, त्याच्यापेक्षा निम्मी हिंमत जरी ना तू माझ्यावरती प्रेम आहे हे बोलण्यात दाखवली असतीस ना, तर ना आज सगळं काही सोपं झालं असतं. आणि जीवा तेव्हा तिला म्हणालेला असतो, मी सगळं काही विसरलेलो आहे, आता तूही विसर. आणि आता हे सगळं आठवल्यानंतर काव्या काही न बोलता मानिनी समोरून बाजूला जाते. तर मानिनी आता वेगळ्याच फेजमध्ये असते आणि काव्या वेगळ्याच फेजमध्ये असते. तर मानिनी परत तिच्याजवळ येते आणि तिला विचारते, आहे का तुझ्याकडे उत्तर? बोल ना काव्या, आहे का तुझ्याकडे उत्तर? पण काव्याकडे मात्र काही बोलायसारखं नसतंच, कारण तिने बोलला तर सगळं काही गोंधळ होऊन जाईल हे तिला चांगलंच माहिती असतं. तर मानिनी पुढे तिला म्हणते, नसणारच आहे तुझ्याकडे काही उत्तर, कारण मी म्हणाले ना, भूतकाळ मागे सोडून पुढे जायला खूप मोठं मन लागतं काव्या, आणि सॉरी पण तुझ्याकडे ते नाहीये काव्या. असं तिने बोलल्यानंतर आता काव्याला मात्र फार मोठा धक्का बसतो. आणि काव्या मानिनीला म्हणते, असं नाहीये काकू. तर मानिनी तिला विचारते, मग कसं आहे काव्या? तर काव्या म्हणते, कसं सांगू मी तुम्हाला काकू? तर मानिनी तिला म्हणते, कसं आहे ना तसं सांग आता, आणि आत्ता ना इथे आपण दोघीच आहोत, बरं थांब, असं म्हणून ती आता दरवाजा सुद्धा बंद करते. आणि परत तिच्याजवळ येऊन तिला म्हणते, बाहेर कोणीही उभं नाहीये आणि मी दार लावून टाकलेलं आहे, त्यामुळे आतही कोण येणार नाहीये, आता तरी बोल. असं ती बोलत असताना काव्या अजून सुद्धा शांतच असते. तर मानिनी पुढे तिला म्हणते, ए बघ, तुझी सासू म्हणून नाही, तुझ्या नवऱ्याची आई म्हणून नाही, पण एक स्त्री म्हणून विचारते मी तुला काव्या, खरंच तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. लग्नानंतर एका परपुरुषाशी संबंध असं ती म्हणत असतानाच काव्या आता जोराने बास असं मानिनीला म्हणते आणि ती डोळेच मोठे करते आणि थोडं शांत आवाजात तिला आता बोलू लागते, मला बोलायला सांगितलं ना तुम्ही काकू, मग ना मला बोलायची संधी तरी द्या. नको नको ते बोलून आपल्या दोघींच्या मनावर सुद्धा चरे का उमटवताय? तुम्हाला जे काही कळले ना ते अर्धवट कळलेलं आहे काकू, आणि अशा अर्धवट माहितीवरून तुम्ही मला पटकराल असं माझी अपेक्षा नव्हती तुमच्याकडून. आणि मी ना या सगळ्या बाबतीत तुम्हाला दोष देणार नाहीच आहे. ज्या परिस्थितीमध्ये माझं लग्न झालं ना त्या दिवशी माझ्या आई-वडिलांना सुद्धा माझ्याजवळ येऊन मला विचारावंसं वाटलं नाही, तुला कोणी आवडतं का, माझा भूतकाळ काय, कोणीच नाही विचारलं. अगदी लग्न लागेपर्यंत.
कोणीही माझ्याशी काहीही बोललं नाही. जर मी बोहल्यावर चढेपर्यंत माझ्या भूतकाळाचा, माझ्या आवडीचा कोणाला काहीही प्रश्न नव्हता, तर आता सुद्धा माझ्या भूतकाळाबद्दल कोणाला काहीही विचारायचा हक्क नाही, असं ती स्पष्टपणे मानिनीला सांगून टाकते. तर तेव्हा मानिनी सुद्धा काही गप बसत नाही. तिला म्हणते मला आहे, कारण माझ्या मुलाच्या आयुष्याचा प्रश्न आहे हा काव्या. तर काव्यासुद्धा तिला म्हणते मान्य आहे मला, पण तुमच्या मुलाच्या सुखाची किल्ली अजून तरी माझ्या हातामध्ये नाही आहे काकू. आणि राहता राहिला प्रश्न एथिक्सचा, मी माझ्या आईवडिलांची शपथ घेऊन सांगते, आत्ता माझं कुठल्याही मुलाबरोबर अफेअर नाहीये, असं ती मित्रांनो चक्क आईवडिलांची शपथ घेऊनच मानिनीला सांगते. तरीसुद्धा मानिनी परत तिला विचारते नाहीये का? तर काव्या परत तिला सांगते नाहीये, आणि मी मान्य करते माझं लग्ना अगोदर एका मुलाबरोबर अफेअर होतं. तर मानिनी आता तिला म्हणते त्याविषयी माझं काही म्हणणंच नाहीये, कारण तुला तुझ्या भूतकाळाविषयी न विचारणाऱ्यांच्यापैकी मी सुद्धा एक आहेच ना. पण मला माझ्या मुलाच्या सुखाचा विचार करायला नको का? लग्नानंतर त्याच्या बायकोने माझ्या मुलाला फसवू नये, चीट करू नये, त्याच्या साधेपणाला त्याचा बावळटपणा, त्याच्या प्रेमाला त्याचा दुबळेपणा समजू नये, हे माझं वाटणं म्हणजे चुकीचं आहे का? सांग ना, हे चुकीचं आहे का? असा ती प्रश्न आता काव्याला करते. तर तेव्हा काव्यासुद्धा शांत शब्दात तिला म्हणते असं म्हणाले का मी? पण ना पार्थची आई होताना तुम्ही एक गोष्ट दाखवून दिलीत मानिनी काकू, की सुनेची बाजू नेहमीच तोकडी वाटते. तर मानिनी तिला विचारते म्हणजे काय म्हणायचंय तुला? तर काव्या तिला म्हणते हे जर तुमच्या मुलीने केलं असतं तर? तर तेव्हा मानिनी म्हणते तर कान धरला असता तिचा आणि खडसावून विचारलं असतं तिला. तर काव्या सुद्धा तिला म्हणते मग खडसावा ना मला, पण काकू अर्धवट माहितीच्या आधारे जर माझा कान पकडायला जाल ना तर ना तुमच्यावर नाक मुठीत धरायची वेळ येईल. आणि मी काव्य आहे, दुसरा कोणी माझा कान पकडायच्या आधी ना मी स्वतःच माझा कान पकडते. एवढंच नाही तर समोरच्या माणसाच्या पायावरती नाक घासायलाही कमी करत नाही मी, पण जर माझी चूक नसेल तर मात्र मी ऐकून घेणार नाही, असं ती स्पष्टपणे मानिनीला तिच्या तोंडावरती सांगते. तर मित्रांनो आजच्या भागामध्ये एवढंच आणि बघूयात आपण पुढील भागामध्ये काय होणार आहे ते. काव्या आता मानिनीला सगळं काही सांगू लागते. तिला म्हणते मी माझा भूतकाळ कधीच मागं सोडलेला आहे, त्यामुळे आता कोणीच नाही आहे माझ्या आयुष्यामध्ये आणि हेच सत्य आहे. आणि आता ते ऐकल्यानंतर मानिनीला मात्र तिचा विश्वास पटलेला इथं दिसत आहे. आणि त्यानंतर आता नेमकं रात्री काव्या आणि जीवा स्वयंपाकघरामध्ये आलेले असतात. तर काव्या जीवाला सांगत असते आपल्या भूतकाळामुळे ना आपलं वर्तमान आणि भविष्य दोन्हीसुद्धा पुसून टाकलं असतं. तर तेव्हा जीवा तिला म्हणतो यामधलं कुणाला काहीही कळता कामा नये, नाहीतर ना आपलं अख्खं कुटुंब उद्ध्वस्त होईल. असं ते दोघे बोलत असताना अचानकपणे लाईट चालू होतात आणि तेव्हा ते दोघे सुद्धा आजूबाजूला बघतात. तर मित्रांनो चक्क तिथे समोर मानिनी उभी असते.
आणि आता तिने या दोघांचं सर्व बोलणं ऐकलेलं असतं आणि तिला बघितल्यानंतर आता या दोघांना चांगला मोठा धक्काच बसतो आणि मानिनी तर त्या दोघांच्याकडे डोळे मोठे करून एकदम धक्क्यानेच बघत असते. तर मित्रांनो, आता तर इथं असं दिसत आहे की उद्याच्या एपिसोडमध्ये तर खूप मोठं वादळ येणार आहे. तर असेच डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.